Audio Jungle. Audio Jungle.
बालमित्र ग्राम निर्वी येथे राष्ट्रीय बालिका दिन उत्साहात साजरा. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News 24. Kailash Satyarthi children's फाउंडेशनच्या वतीने राष्ट्रीय बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास गावातील महिला, बालिका तसेच सरपंच, उपसरपंच व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी महिला मंडळ सदस्या रमा माळवे यांनी मुलगी कशी हवी व समाजाची जबाबदारी या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर बालमित्र ग्रामसमिती अध्यक्ष बापूसाहेब काळे यांनी मुलींना सायबर क्राईम व मोबाईलचा योग्य वापर या विषयावर माहिती दिली. तसेच नाहोरा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी ईश्वर चव्हाण यांनी बालिकांचे हक्क व कायदे स्पष्ट केले. कार्यक्रमास पुणे जिल्हा परिषद माजी सभापती सुजाता भाभी पवार यांनी उपस्थित राहून मुलींना शुभेच्छा दिल्या व प्रेरणादायी विचार मांडले. पुढे वैशाली चव्हाण मॅडम यांनी कैलास सत्यार्थी यांच्या कार्याविषयी मार्गदर्शन केले. गावच्या सरपंच भाग्यश्रीताई बोराडे यांनी कार्यक्रमाची रूपरेषा सांगत विचार व्यक्त केले. तसेच महिला मंडळाच्या कांगुनेताई यांनी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमानंतर मुली व महिलांसाठी खेळांचे आयोजन करण्यात आले व प्रथम, द्वितीय, तृतीय विजेत्यांना ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. कार्यक्रमास कैलास सत्यार्थी चिल्ड्रन्स फाउंडेशनचे जिल्हा समन्वयक भाऊसाहेब पंदरकर, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी Sagar Dandge, community social worker Shubhangi bad, Lalita Pol, Madhuri Korekar आणि पायल कोंडे मान्यवर उपस्थित होते.
आम्ही तुम्हाला हे एवढे काय पॉईंट्स देऊ किंवा तुम्हाला लॉटरी लागली, कुठं काय लागलं.
Maharashtra Police News 24 साठी दौंड तालुका प्रतिनिधी नेताजी खराडे.
2 तास जावं लागतंय, ते हे कोण फुकट आपल्याला देणार, असं तुम्ही सारासार विचार केला पाहिजे. तर हे सायबर गुन्हे जे आहेत, सायबर क्राईम जे आहेत, हे आता आपल्या देशामध्ये वाढत चाललेले आहे आणि ती एक मोठी समस्या आहे. त्यासाठी तुम्ही जागरूक राहणं हीच पहिली जबाबदारी आहे. तर त्यासाठीही तुम्ही जागरूक राहावं असं मी या ठिकाणी आवाहन करतो. मला या ठिकाणी कैलास सत्यजित
म्हणून आज आपण उभे आहे. त्यांनी शाळा नसती काढली, त्यांनी त्रास नसता सहन केला तर आजही आपण चौकटीतच राहिलो असतो. तसंच कैलास सत्यार्थीजींनी, मी त्यांना भेटून आले, त्यांचं कार्य पाहिलेलं, तर त्यांनी असंच ज्या वेळेला मुलं, लहान मुलांना बालकामगार म्हणून कामाला आई वडील न्यायचे, त्यांची परिस्थिती नाजूक होती आणि काही कामं असे आहेत की आपण ज्या कार्पेटवर बसतो ते कार्पेट तयार करणं ह्या गोष्टींसाठी किंवा खाणींमध्ये अभ्रक वेचणं ह्या गोष्टी मुलं चांगल्या प्रकारे करू शकतात, त्यांची बोटं नाजूक असतात म्हणून आई वडील त्या कामामध्ये मुलांना त्यांचं शिक्षण थांबवून नेत होते. तर त्याच्यातून त्यांना सोडवून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणं ही खूप सोपी गोष्ट नव्हती. त्यांना अक्षरशः त्यांच्यावर हल्ले झाले, त्यांना मारण्याचे कट रचले गेले. स्वतः चांगल्या ठिकाणी काम करणारा व्यक्ती, दोघंही नवरा बायको, त्यांनी स्वतः नोकरी सोडली.
स्वतःचं चांगलं राहणं जगणं सोडलं आणि ह्या लोकांच्यात राहायला येऊन ह्या मुलांना त्यांनी तिथं आश्रम तयार केला की तुमची मुलं आम्ही आमच्या आश्रमात ठेवतो आणि आम्ही सांभाळतो, आम्ही त्यांना शिक्षण देतो. अशी कितीतरी मुलं घडली, कितीतरी पदयात्रा काढल्या त्यांनी की ह्या मुलांच्या ह्या अधिकारांसाठी आपण काम केलं पाहिजे. तुम्हाला कधी भेटण्याचा योग आला तर चांगलं नशीब म्हणाल मी, येऊही शकतो. तर त्या व्यक्तींनी त्यांचा जो त्रास सहन करून आपल्याला शिकवलंय की मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणा, बालविवाह करू नका. बालविवाहाचे काय परिणाम आहेत हे जुन्या महिलांना चांगले माहिती आहेत. सगळ्यांची लग्न, जे वयस्कर आहेत त्यांचे 14व्या 15व्या वर्षी लग्न झाले आणि त्याच्यानंतर झालेला त्रास हे प्रत्येक बाईला माहिती आहे. शिक्षण होत नाही, त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? आता तिला तिकडं दिल्लीमध्ये ट्रेनिंग दिलं, दारूबंदी केली पाहिजे. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की गावातल्या ज्या समस्या आहेत त्या मुलांनीच सोडवल्या पाहिजे, कारण ही पुढची पिढी आहे. ह्या पिढी.